तर अशा महाराष्ट्राला शर्मेनं मान खाली घालावं लागेल अशी दुर्दैवी घटना या महाराष्ट्रामध्ये साधारण नव्वद दिवसापूर्वी घडली. वाल्मिक कराड नावाचा माजलेला एक गुंड बीड जिल्ह्यामध्ये हायदोस घालतोय. इतक्या मोठ्या प्रमाणात हायदोस घातला या सुसंस्कृत अशा महाराष्ट्राला तोंडाला काळीमा फासण्याचं काम त्या वाल्मिक कराडनं केलेलं आहे. वाल्मिक कराडनं सरपंच संतोष देशमुखांची हत्या ही फक्त हत्या नाही, निर्घृण केलेला खून आहे, ठरवून केलेला खून आहे, दहशत माजवण्याचा हा प्रकार आहे. आणि बीड जिल्हा असेल, महाराष्ट्र असेल, कसा ताब्यात घेता येईल, आम्ही किती गुंड आहोत, आम्ही कोण आहोत हे दाखवण्यासाठी संतोष देशमुखासारख्या सरपंचाला ठार मारलं, निर्घृण हत्या केली. कशी हत्या केली? अरे मारल्यानंतर, निधन झाल्यानंतर, जीव गेल्यानंतर सुद्धा ह्या लोकांनी त्याची कीव केली नाही. आणि पाणी पाणी म्हणत असताना तोंडात लघुशंका करण्याचं महापाप या लोकांनी केलं. म्हणून अशा महापाप लोकांना या महाराष्ट्रात जिवंत राहण्याचा नैतिक अधिकार नाहीये. म्हणून आज आम्ही लातूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं लामजना पाठी येथे आज रास्ता रोको करून वाल्मिक कराडच्या पुतळ्याला जोडे मारून फाशी दिलेला आहे. ही फाशी कायद्यानुसार जलदगती कोर्टात न्याय झाला पाहिजे आणि तात्काळ या सर्व टोळीला फाशी झाली पाहिजे. अन्यथा ही टोळी जर सुटली आणि बाहेर जर फिरायला लागली, आज त्याच्या पुतळ्याला फाशी दिली आहे, उद्या लोक एवढे वैतागलेले आहेत, हे जर हरामखोर सुटले दिसतील तिथं लोक ह्याला ठार मारतील आणि फाशी देतील. यासाठी मी सरकारला नम्र निवेदन करतोय, तात्काळ या लोकांना जलदगती कोर्टामधून लवकरात लवकर फाशी दिली पाहिजे. हा आमचा शिवसेनेचा प्रमुख मागणीचा पहिला उद्देश आहे. दुसरा उद्देश आहे, अशा गुंडाचा बंदोबस्त करण्यासाठी जे कोणी राजकारणी स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या तुंबड्या भरण्यासाठी, स्वतः मी कोणतर आहे दाखवण्यासाठी असे गुंड पाळतात, अशा राजकारण्याला सुद्धा धडा शिकवला पाहिजे, अशी शिवसेनेची मुख्य मागणी आहे.
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या,
फाशी द्या, फाशी द्या,
वाल्मिक कराडला फाशी द्या, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
वाल्मिक कराडला फाशी वाल्मिक कराडला फाशी